ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुमच्या I T पार्कचं कसं आहे की मतलब एक गोष्टी तुम्ही बघा की तुमच्या सोलापूर जसं फ्लायओव्हर आहे हा. आता मला की दोन हजार तेरा किंवा चौदा मध्ये तो सँक्शन झाला होता, बरोबर आहे? आता पाच सात सात आठ वर्ष झाले. आता त्यामध्ये जे मेन प्रॉब्लेम आहे, प्रत्येक मी तुम्ही दिशा समितीमध्ये मी बोलत असतो, त्यामध्ये मेन प्रॉब्लेम काय, मी I T पार्कवर येतो, पण मी तुम्हाला सांगतो की त्यामध्ये वेळ कसं का आम्ही घेतो. सोलापूर फ्लायओव्हरमध्ये तुमचे अं, दहा राज्य शासनचे दहा विभाग आहेत, ज्यांचे जागा जे आहेत ना त्यामध्ये भूसंपादन करायचं. आणि भारत सरकारच्या केंद्र शासनाचे चार विभाग आहेत, B S N L, post office, defence आणि रेल्वे. त्यांची जागा तुम्हाला घ्यायची आहे. आता डिफेन्सची जागा जर तुम्हाला घ्यायची ना, तो डिफेन्स आणि रेल्वेची डिफेन्स आणि रेल्वेची ती ती मान्यता माहिती आहे तुम्हाला कुठे कुठून मिळणार तुम्हाला? भारत सरकारच्या कॅबिनेटमध्ये, मतलब भारत सरकारचे जे कॅबिनेट मिटिंग असते त्यामध्ये तो गोष्ट एजेंडावर आला पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला ती परवानगी भेटेल, बरोबर? मला वाटतं की त्यावेळी जर नॅशनल हायवे किंवा जे पण यंत्रणा आहे त्यांनी थोडा अभ्यास केला असता ना, तर अलाइनमेंट चेंज करून हे सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे लँड सोडून राज्य शासनाच्या मिळून जाईल. आणि तर उद्या सीएम साहेबांना फक्त त्यांनी सांगितलं की मी बैठक घेतो, सर्व प्रधान सचिवांनी अपर सचिवला सांगतो की तुम्ही कलेक्टरला जागा द्या. पण जे केंद्र शासनची जी चार जागा आहेत, स्पेशली रेल्वे डिफेन्स, तो घेणे खूप अवघड असते, कारण कॅबिनेट मध्ये आला पाहिजे. त्यावेळी जर थोडा मतलब शांत दिमाग से ये अगर ये किया गया होता ना, तो कदाचित त्यावेळी नॅशनल हायवे हायकोर्टच्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे जी अं, जे जागा आहे किमान तो शोरूम म्हणा चेंज करून काही तर त्यावर मार्ग करण्यात आला असता. त्यावेळी तुमच्या बोरामध्ये जर तुम्ही पाहिला, कधी सँक्शन झाला होता बोरामध्ये?
ते दोन हजार बारा अकरा बारा.
मतलब बारा तेरा वर्ष झाले. आता त्यावेळी जर हे थोडा एक्सरसाइज करण्यात आला होता की या ठिकाणी जर वन आहे आणि त्यापेक्षा जास्त तुमच्या मांडोच्या एरिया, तर तुम्ही थोडाफार त्यामध्ये अलाइनमेंट चेंज करून किंवा त्यावेळी मतलब रनवे मध्ये जे आला ना तोच प्रॉब्लेम आहे. एअरपोर्टमध्ये साईडमध्ये जर आला असता मालडोच्या एरिया, तर तुम्ही एअरपोर्टच्या एरिया तुम्ही कमी करून दिला असता, ठीक आहे, बाउंड्री आम्ही करू, इथे शिफ्ट करतो, थोडा एरिया कमी एअरपोर्ट तुमच्या रनवे मध्ये आलाय म्हणून तुम्ही बसताय. कुठल्याही मोठा प्रोजेक्ट असते ना, तो I T park असो किंवा बोरामणी एअरपोर्ट असो किंवा सोलापूर फ्लायओव्हर असो किंवा एअरपोर्ट एअरपोर्ट कुठलाही असो, प्रोजेक्टमध्ये लवकर फक्त आम्ही मतलब डिक्लेअर करून घेऊ की हे झालं तो झालं, एकदम वसं नाही होणार ते. म्हणून हे हे दोन मोठे आतापर्यंत बसले. I T park साठी दोन गोष्टी आहेत त्यामध्ये. एक आहे की कलेक्टरला जमीन शोधायची, जागा शोधायची आयटी पार्कसाठी. जागा शोधणे अतिशय अतिशय सोप गोष्ट आहे, कारण सोलापूरमध्ये मुंबई सारखं परिस्थिती नाही आहे की कुठे जागाच नाही. जागा आहे ना तुमच्याकडे, धीरजमध्ये आहे, होटगीमध्ये आहे, खूप ठिकाणी आहे.
हो, आहे.
पण ना प्रॉब्लेम काय आहे की तुम्ही समजा की सोलापूरमध्ये आयटी पार्क आतापर्यंत सुरू का नाही झाला. पुण्यामध्ये हिंजवडी आहे, जे एम I D C मध्ये सहाशे सेटअप केलं आहे इंडस्ट्री डिपार्टमेंट. मगरपट्टा सिटी पण आहे, त्या ठिकाणी तुमची आयटी पार्क पण आहे आणि तुमच्या लोक पण राहतात. मगरपट्टा सिटी कोण सेटअप केलं आहे? प्रायव्हेट माणूसने केलं आहे. तर ज्या सोलापूरमध्ये आयटी पार्क एवढा असं असते ना की मतलब खूप पोटेन्शियल आहे, खूप पोटेन्शियल आहे, तो आतापर्यंत प्रायव्हेट लोक येऊन इन्फोसिस, टीसीएस हे लोकांनी येऊन तिथे सेटअप केलं असता. सोलापूरचे काहीच लिमिटेशन्स आहेत. आयटी पार्क जेही आयटी कंपनी आहेत, तुमच्या विप्रो असो, कॉग्निझंट असो, इन्फोसिस असो, जे पण आयटी मोठे कंपनीज आहेत ना, त्यांचे क्लायंट्स कोण असतात? मी आणि तुम्ही नाही असतात, बरोबर ना? ते आहेत कोणी कंपनी, दुसरी कंपनी आहे. तर मा- माझी कंपनी आहे, मला काही माझ्या कंपनीसाठी आयटी सॉफ्टवेअर तयार करायचे, आयटी प्रोडक्ट तयार करायचे, मग मी इन्फोसिस कडे जातो, पैसे देतो आणि ते मला तयार करून देतात. आता ह्यांचे जे क्लायंट्स आहेत ना, जे कंपनीज त्यांच्याकडे जे त्यांचे क्लायंट्स आहेत, ते सगळे ऐंशी टक्के त्यांचे जे क्लायंट्स आहेत ते सगळे फॉरेन कंपनीज आहेत. जर फॉरेन कंपनी असल्यामुळे त्यांना इंटरनॅशनल एअरपोर्टची आवश्यकता असते, हा ना, कारण ते मुंबईमध्ये येऊन त्यानंतर फ्लाईट पकडून नाही येणार, हा ना. सो वो सबसे पहले बहुत बडा ड्रॉप है. अच्छा, जे डोमेस्टिक कंपनी त्यांची क्लायंट आहे त्यांना पण चांगला कनेक्टिव्हिटी पाहिजे ना. आता जे दिल्लीमध्ये कंपनी आहे त्यांच्या क्लायंट, तर त्यांना पहिले मुंबई यावं लागेल, आता त्यानंतर फ्लाईट चेंज करून यावे लागेल. हे आमच्या आणि तुमच्यासाठी आम्हाला वाटतं की खूप लहान गोष्ट आहे, पण मोठे कंपनीचे जे व्हीटी असतात ना, तशा विचार करत नाही. ते पहिला विचार करतात की त्या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी आहे की नाही. दुसरा, तुमच्या त्या ठिकाणी किती फाईव्ह स्टार हॉटेल आहे, हा ना. ज्या ज्या आयटी कंपनीचे मोठे जे सिनियर लिडरशिपशी मी बोललो ना, इन्फोसिस, टेक महिंद्रा, विप्रो सगळे, त्यांचे म्हणणं आहे फाईव्ह स्टार हॉटेल कितने व्हावं, किती आहे फाईव्ह स्टार हॉटेल? ते तो फोर स्टार आहे, बरोबर, फोर स्टार फोर स्टार आहे.
फोर स्टार आहे.
तुमच्याकडे किती मोठे हॉस्पिटल आहे, तुमच्याकडे किती मॉल आहे, किती सिनेप्लेक्स आहे, मतलब हे सगळे ना, कारण आयटी कंपनीचे जे एम्प्लॉई आहे ना, त्याला एक लाईफस्टाईल पाहिजे, बरोबर. आता हे जे आमच्या एका गृहीत धरला होता की आमचे जे आमचे जे लोक बाहेर गेले आहेत पुण्यामध्ये, ते सगळे सोडून ते येणार, कदाचित असं होणार नाही, हा, कारण त्यांचे जे बाळ, त्यांचे जे मतलब मुलं मुलगी आहे ते खूप चांगले शाळामध्ये पुण्यामध्ये आहेत, त्यांचे आई वडीलसाठी तिथे हॉस्पिटल खूप चांगलं आहे, ते एक लाईफस्टाईल आहे पुण्यामध्ये, बरोबर. तर ते सगळे शोरूम इथे येणार नाही कदाचित.
तर तुमच्या त्याच्यासाठी सांगतो की सोलापूरचे काही लिमिटेशन्स आहेत. इंटरनॅशनल एअरपोर्ट झाला, तुमच्या हे हॉटेल हॉटेल बाकी लाईफस्टाईल सिटीच्या एक स्टँडर्ड झाला. तर जे तुम्ही जागा शोधणार ना, तो तुमच्या एवढा चांगला असला पाहिजे आणि एवढा मतलब चीप असला पाहिजे, आयटी कंपनी बाकी सगळे लिमिटेशन्सला दुर्लक्ष करून इथे यायला तयार असते. जागा शोधणे खूप सोपं आहे. जागा शोधा, एमआयडीसी मंजूर करेल, तो पास होईल, त्यामध्ये रोड, बिजली, पाणी सगळे डेव्हलप होईल. त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कोणी येतच नाहीये. सर्वात महत्त्वपूर्ण आहे की आयटी कंपनी या ठिकाणी आले पाहिजे. त्यासाठी जागा शोधण्यामध्ये आम्ही काय केलं आहे की इन्फोसिस जे पण आयटी कंपनीज आहेत ते स्वतः जागा नाही शोधतात आयटी पार्कसाठी. काही ठराविक कंपनीज आहेत ते त्यांच्यासाठी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जागा शोधतात. त्यापैकी एक कंपनीला डीपीडीसी मधून दहा लाख रुपये देऊन आम्ही सिलेक्ट केलं आहे. ते जागा शोधणे त्यांचे सुरू आहे. सत्तावीस ऑक्टोबरच्या नंतर ते इकडे घेते. त्यांना मी मोरलेस लोकेशन दिलं आहे की हे आठ नऊ लोकेशन आम्हाला आवडतात, त्याच्याबद्दल स्टडी करा. ते येतील, ते हे सर्वे करतील. पाच नोव्हेंबर पर्यंत ते आम्हाला रिपोर्ट देतील आणि त्यानंतर आम्ही एमआयडीसीला, इंडस्ट्री डिपार्टमेंटला तो अहवाल पाठवतो की ही जागा, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी मतलब रिपोर्ट आमच्याकडे आलाय, ही जागा चांगली आहे. प्रोसेस आहे की त्यानंतर इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या एमआयडीसीच्या एक लँड सिलेक्शन कमिटी आहे, जागा निवड समिती, ते लोक येणार आणि ते ती जागा पाहणार. त्यांचे जे चेकलिस्ट आहे तो पण आम्ही चेकलिस्ट घेतला आहे आणि तो चेकलिस्ट पाहूनच आणि हे कुरिअरच्या म्हणजे हे एजन्सी आहे कंपनी, त्यांच्याकडून रिपोर्ट घेऊनच आम्ही अहवाल सादर करणार. नंतर त्यांच्याकडे अहवाल जे ते पण सांगतील की आमच्या चेकलिस्टमध्ये तर सगळे ओके आहे, जे तुम्ही जागा तयार केलं आहे. त्यानंतर त्यावर बिजली, पाणी हे सगळे तयार करण्यासाठी जे पैसे लागतील ते कॅबिनेट होईल आणि त्यानंतर ते कन्स्ट्रक्शन सुरू होईल. पण आय हे सगळे केल्यानंतर आयटी कंपनी तिथे यायला तर जागा चांगली असली पाहिजे. दुसरा, तुमच्या टियर टू जे सिटी आहे ना, ते आज आजपर्यंत भारतमध्ये ठराविक शहर आहे जे टियर टू सिटी आणि आयटी कंपनीज तिथे आयटी पार्क चांगला सुरू आहे. भुवनेश्वर आहे, म्हैसूर आहे, नागपूर पण आहे, पण नागपूर थोडा मोठा सिटी झाला, बरोबर. मी माझ्या टीम भुवनेश्वरला पाठवलं तर दोन तीन ऑक्टोबर तिथे जाऊन ते फुल स्टडी केले. तुम्ही भुवनेश्वरमध्ये ओरिसाच्या आयटी पॉलिसीमध्ये काय काय अशी वेगळी गोष्ट आहे, टॅक्स सबसिडी असो, पॉवर टॅरिफ असो किंवा टॅक्स ब्रेक असो, जे पण गोष्टी असतात ते आमच्या ठिकाणी नाही आहे. त्याच्या हवाले मी साशाला पाठवला की जर तुम्हाला इथे आयटी पार्क सुरू करायचे तर हे सगळी गोष्टी पण आम्हाला द्या. उदाहरणासाठी ओरिसामध्ये सहा रुपये पर युनिट आहे बिजली वीज, आमच्याकडे ते अकरा किंवा बारा रुपये युनिट आहे. खूप मोठा तफावत आहे. तर म्हणून एनटीपीसीची माझी चर्चा झाली, त्यांचे म्हणणे की तेरा मेगावॉटच्या आमच्या सोलर पॅनल तयार आहे, दोन तीन महिन्यात तो कनेक्ट होईल ग्रीडवर आणि ते आम्ही तुम्हाला साडेतीन ते चार रुपयामध्ये देऊ शकतो. तो जर अग्रीमेंट झाला ना तर आयटी कंपनीसाठी एक हे होईल की ठीक आहे, ते पॉवर पण खूप चीप आहे, ते जमीन पण खूप स्वस्त आहे, खूप चीप आहे, जागा पण चांगली आहे, त्यानंतर ते येते, बरोबर. पॅरलली एक I P S असतात, इन्व्हेस्टमेंट प्रमोशन एजन्सीज, ते काय करतात की ते प्रत्येक आयटी पार्क Hinjewadi, Hadapsar, Bombay, Bangalore, Hyderabad जाऊन ते सांगणार की सोलापूर आयटी पार्क मध्ये अमुक अमुक प्रकारचे सोयी सुविधा आहे, पॉवर चीप आहे, जमीन चीप आहे, ते लोकांना इथे आणतील. कारण आ- मी तर जाणार नाही वेगवेगळ्या ठिकाणी, शासकीय लोक तर जाऊ शकणार नाही, बरोबर. तर हे सगळे केल्यानंतर आयटी कंपनी येते, नाही तर होणार काय? माझ्यासाठी बघा, माझ्या तीन चार पाच ते सहा महिने मॅक्सिमम इथे आहेत ना. मी एक जागा इथे देऊन टाकली, हल्ला झाला की कलेक्टर साहेबांनी आयटी पार्क पण सुरू करून दिला एअरपोर्टच्या नंतर, आणि जेव्हा दोन वर्ष नंतर आयटी पार्क तयार होईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की एकही माणूस इथे यायला तयार नाही. हे सगळे बॅकग्राऊंड वर्क करूनच आम्हाला करावे लागेल. इसलिए इसमें.